बहुजन समाज पार्टी जळगाव जामोद विधानसभा प्रभारीपदी श्री विनोद दादा इंगळे यांची नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणाऱ्या विनोद दादा इंगळे यांची बहुजन समाज पार्टीच्या जळगाव विधानसभा प्रभारी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे कोटी कोटी अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. अभिनंदन करते बहुजन समाज पार्टी जळगाव तालुका तसेच शहर पदाधिकारी व कार्यकर्ते. MCN news मराठी बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क गजानन सोनटक्के. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तर चौऱ्याण्णव सत्याहत्तर.